आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचा फीडबॅक, रिझल्ट व आज रोजी हे सर्व गोष्टींसाठी आलेलो आहे पारगाव या ठिकाणी प्लॉट व्हिजिटला. माझ्यासोबत आहे मित्रांनो राहुल चव्हाण.
अक्षय कैलास चव्हाण.
तर मित्रांनो, प्लॉटची फवारणी होऊन किती दिवस झालेली आहेत?
सात दिवस झालेले.
सात दिवसा अगोदर प्लॉट मध्ये परिस्थिती काय होती?
तर झाडं कमकुवत होती, अं, दांडे जरा कमकुवत होते आणि कीड होती, आळी होती, ते सगळं.
फवारून किती दिवस झालेले आहेत?
सात दिवस झाले.
आज रोजी काय काय फरक वाटतोय प्लॉटमध्ये?
आता दांडे बिंडे चांगले मजबूत झालेले आहेत. कीड वगैरे गेलेली आहे सगळी.
व मित्रांनो, तुम्ही सर्वात महत्वाचं ह्या याच्यामध्ये दाखवायचे, सातच दिवस झाले बरड्याला किंवा म्हणजे किती दिवस झालेले आहेत आज रोजी?
एक महिना झालेला आहे.
एक महिना झालेला आहे. तुम्ही बरड्यांची संख्या बघू शकता. मला सांगा, या ह्या दोन खोडाला किती बटाटे आहेत आणि साईज कशी वाटली?
एक नंबर, एक साईज.
सगळ्यात महत्वाचं एक नंबर आहे म्हणले आणि स आठ बटाटे सेम साईजचे. तर मित्रांनो लक्षात घ्या, याच्या पाठीमागची कारण फवारणी. मित्रांनो, एक बॅलर आपला फक्त म्हणजे दोनशे लिटर पाणी फक्त तेराशे रुपयामध्ये फवारण होते. त्याच्यामध्ये ग्लुकोनेटेड बारा एकसष्ट ऑक्साईड फॉर्म मधली औषध आहेत व मित्रांनो बुरशीनाशक, कीटकनाशक, दोन कीटकनाशक दिलेले मित्रांनो. सर्वात स्वस्त आणि रिझल्टची फवारणी. मित्रांनो, एकदा अवश्य संपर्क करावा, आपला प्लॉट सुनिश्चित करावा, योग्य रिझल्टसाठी एकदा भेट द्या. तुम्हाला ह्या फवारणीने काय वाटतंय की फवारणी करून तुम्ही समाधानी आहात किंवा नाहीये?
अं, पहिले प्लॉट असे जरा कमकुवत होते, आता प्लॉट असे जरा बाकी
आणि बरड्याच्या साईजनुसार तुम्हाला काय वाटतंय?
आणि साईज पहिल्यांदा अशा पहिल्या पहिल्या काळात जरा साईज बारीक होत्या, आता एक साईज झालेली आहे.
फवारणीने तुम्ही समाधानी खुश आहात की नाही?
एकदम.
तर मित्रांनो लक्षात घ्या, सेम साईजचे बटाटे, सुरेख फवारणी, जवळपास दहा पंधरा दिवस नो फवारणीचं टेन्शन. एकदा अवश्य आपल्या हक्काच्या दुकानात भेट द्या. आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. धन्यवाद.